13 जानेवारी पौष पौर्णिमेचे उपाय आणि तोडगे. पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करा आणि कच्च्या दुधाचा महादेवाला अभिषेक करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने मानसिक तणाव दूर होतो आणि जीवनात आनंद येतो. पौष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचे पान घेऊन ते रात्रभर गंगाजलात भिजवावे. त्यानंतर या पानावर लाल चंदन आणि कुंकुमने श्री लिहा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. ज्योतिषशास्त्रानुसार पौष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या पानावर लाल कलावा बांधून लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवणे शुभ आणि शुभ असते. जर तुम्हाला तुळशी मातेला प्रसन्न करायचे असेल तर पौष पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या रोपाला कच्च्या दुधासह अर्घ अर्पण करा. यानंतर सुख समृद्धीसाठी तुळशी मातेची प्रार्थना करावी. ह्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि सुख आणि सौभाग्य वाढते. पौष पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा करावी, त्यांना खीर अर्पण करावी, मग तो प्रसाद लहान मुलींना खाऊ घालावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हटले जाते. यासोबतच घरात ऐश्वर आणि सुख समृद्धी येते. पौष पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे, त्यामुळे वैवाहिक जीवन आनंदाने भरून जाते. असे मानले जाते की देवी लक्ष्मीचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस त्यांच्यासाठी खूप खास आहेत. त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची ह्या दिवसाची संधी भक्तांनी सोडू नये. पौष पौर्णिमेच्या दिवशी मध्यरात्री तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. ह्या दिवशी मध्यरात्री तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि प्रगतीचा मार्ग खुला होतो. तुपाचा दिवा पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. पौष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे देखील खूपच शुभ मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने घरात सुख शांती नांदते आणि वैवाहिक जीवनातही सुख समृद्धी येते. पिंपळ हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते आणि ह्या दिवशी पिंपळाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. स्नान, तर्पण आणि दान. पौष पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला पवित्र नदीत स्नान करता येत नसेल तर पाण्यात गंगाजल मिसळून आणि हातात कुश घेऊन स्नान करावे. स्नान करून नैवेद्य व दान करावे.
पिंपळ पूजा. पौष पौर्णिमेलाही देवी लक्ष्मीचे पिंपळाच्या झाडावर आगमन होते. त्यामुळे सकाळी उठून पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड अर्पण करून जल अर्पण करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा. याशिवाय धनप्राप्तीसाठी पौष पौर्णिमेच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी घरातील मंदिरात श्रीयंत्र, व्यवसाय वृद्धियंत्र, कुबेरयंत्र, एकाक्षी नारळ, दक्षिणावर्ती शंख ठेवा आणि त्यांना संपूर्ण अक्षदावर स्थापित करणे फायदेशीर ठरेल. चंद्रपूजा. तांदूळ चंद्राशी संबंधित आहेत आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. त्यामुळे पौष पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान करणे फार शुभ आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून ओम एम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा उच्चार करताना अर्घ चंद्राला अर्पण करावे. यामुळे जीवनातील आर्थिक समस्या संपतात. पौष पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा राहण्यास मदत होते. सूर्यपूजा. पौष पौर्णिमेच्या दिवशी तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात रोली, अक्षत आणि लाल रंगाची फुले टाकून ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सोम भास्कराय नमः ह्या मंत्राचा जप करा. अर्घ समर्पयामी ही सांगताना सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे आणि उगवता सूर्य पाण्याच्या प्रवाहाच्या मध्यभागी दिसेल अशा प्रकारे अर्घ द्यावे. यामुळे जीवनात समृद्धी येते. लक्ष्मी पूजा. पौष पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात जाऊन लक्ष्मीला अत्तर आणि सुगंधी अगरबत्ती अर्पण करावी. धन, सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांची देवी लक्ष्मीला तुमच्या घरात कायमस्वरूपी निवास करण्यासाठी प्रार्थना करा. पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, देवी शाकंभरी आणि माता अन्नपूर्णा देवी यांची विशेष पूजा केली जाते. पौष पौर्णिमेच्या दिवशी केलेले दान व्यक्तीच्या आयुष्यात सुख समाधान घेऊन येते. ह्या दिवशी पिवळे वस्त्र, धान्य एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे. पौष पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. ह्यामुळे तुमचे आर्थिक संकट दूर होईल आणि जीवनात सुख समृद्धी येईल. वास्तुदोषामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर घरातील तुळशीच्या रोपाला कच्चे दूध अर्पण करावे. असे केल्याने वास्तुदोष दूर होतात. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहतील. या दिवशी घरात गाईचे गोमूत्र शिंपडावे.
पौष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला नारळ अर्पण करावा. नारळ देखील देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ह्या दिवशी घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करावी आणि सत्यनारायण कथेचे वाचन करावे. तसेच या दिवशी श्रीसूक्त आणि पुरुष सूक्ताचे देखील पठण करू शकता. ह्या दिवशी देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच कुटुंबातील सर्वांना ह्या खिरीचे सेवन करावे. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते. परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्यानं माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक अन्नाचे सेवन करू नका. यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमेला किंवा रात्री जेवणात दही खाऊ नका. यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होतात. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान कराल तर चंद्रदोष निर्माण होईल. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होते. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण ह्या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्यांच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान shiv हे त्यांचे दैवत आहेत. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडेल. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला.